नमस्कार, मी शिल्पा गुजर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. डॉक्टर विजय दहिफळे सर आज आपल्या सोबत आहेत स्टुडिओमध्ये आणि ते आपल्याला अतिशय छान असं मार्गदर्शन करणार आहेत. सर हे सेक्सॉलॉजिस्ट आहेत, अँड्रोलॉजिस्ट आहेत आणि युरोलॉजिस्ट आहेत. आपण विषयाला घेऊन जाणार आहोत पुढे, पण लैंगिक शिक्षण याबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि हाच संदर्भातला आपला हा कार्यक्रम आहे. तर लैंगिक शिक्षण का गरजेचं आहे, पुढे काय होऊ शकतं, आपली जी लहान मुलं असतात, काय होतं, लहान मुलं असली की मित्र असतील किंवा सोशल मीडिया असेल किंवा आपले मोबाईल असतील, इतकं जवळ आले सध्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा मासिकं असतात, तुम्ही बघता टीव्हीवरच्या बातम्या सुद्धा अनेकदा लक्षात येतं की काहीतरी विकृती घडते आहे. ती का घडते आहे? कारण की गैरसमज निर्माण होत आहेत या मुलांच्या मध्ये. ते कसे होत आहेत? कारण की आपण त्यांना लैंगिक शिक्षण देत नाही आहोत, त्यांना जेवढं गरजेचं आहे. शाळांच्या माध्यमातून मला वाटतं याबाबतीत प्रयत्न करण्यात आला होता, पण तो तितकासा फलद्रूप झालेला नाही आणि त्याच्यामुळेच हा जो आपला विषय आहे तो महत्वाचा ठरतो. आणि गेली अनेक वर्ष डॉक्टर विजय दहिफळे सर या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती करत आहेत. आपण सरांबद्दल आता थोडक्यात जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
तर सगळ्यात आधी आपण सरांचं स्वागत करूयात, डॉक्टर विजय दहिफळे सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या कार्यक्रमात.
नमस्कार.
तर आजचा आपला विषय आहे लैंगिक शिक्षण काळाची गरज.
नक्कीच, नक्कीच.
अतिशय महत्वाचा विषय, मला वाटतं प्रत्येक पालकाच्या मनातला हा विषय आहे, कारण की आपल्या मुलांपर्यंत हे सगळं कसं पोहोचवायचं हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे. नक्कीच. बरोबर आहे, बरोबर आहे.
सर, काय सांगाल?
डेफिनेटली सांगूया. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व दर्शकांचं या एन डी टी व्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि एवढ्या उशिरा देखील आमची पूर्ण एन डी टी व्हीची टीम, शिल्पा मॅडम आणि मी सर्वजण या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या विषयावर नेहमीसाठी मार्गदर्शन करणार आहोत. लैंगिक शिक्षण काळाची गरज या बाबतीत आपलं पूर्ण चर्चासत्र होणार आहे. याचं काय महत्त्व आहे, मुलं जेव्हा वयात येतात, ज्याला आपण प्युबर्टी म्हणतो, मग त्यावेळेस त्यांना हे शिक्षण पालकांनी कसं द्यावं, त्याचबरोबर त्या ठिकाणी जेव्हा वय वाढत जाऊन तुम्ही अडल्ट होता, प्रौढ होता, मग त्यावेळेस काय बदल असतात, मग पन्नाशीत काय बदल असतात, अशा प्रकारच्या विविध गोष्टींवरचं हे डिस्कशन या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, अतिशय सायंटिफिक पद्धतीची माहिती, या मंचाद्वारे तुम्हाला मिळणार आहे. आणखी एक विशेष सांगतो, जरी उशीर झाला असेल तरी थोडंसं जागं व्हा, पहा आणि जो कोणी या ठिकाणी लाईव्ह शोला त्याचा एक फोटो काढून पाठवेल सलग चार वेळा हा टीव्हीवरनं, त्याला आमचं सुखी जीवनाचं मंत्राचं पुस्तक देखील गिफ्ट मिळणार आहे.
वा,
आणि या चर्चासत्रामध्ये आपण आपल्या दर्शकांचाही सहभाग आहे, त्यांचे प्रश्न घेऊया.
नक्कीच दर्शकांचा सहभाग अगदीच सुरू झालेला आहे.
हा
फोनचा ओघ सुरू झालेला आहे. रमेश पाटील ठाण्यावरनं आपल्याशी बोलतायत. रमेशजी, तुमचा प्रश्न विचारा.
Hello N D T V.
हा नमस्कार, बोला.
सुखी जीवना हा सुखी जीवनाचे मंत्राचे संस्थापक आदरणीय डॉक्टर विजय दहिफळे सर, आपणास नमस्कार.
नमस्कार.
सर, आजकाल समाज व्यवस्थेमध्ये लैंगिक विषयाबद्दल जे चित्र आहे त्यानुसार लैंगिक शिक्षण ही काळाची गरज बनली आहे व या विषयावर आपण गेली नऊ दहा वर्ष झाली देश विदेशात मोलाचे मार्गदर्शन करत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन व धन्यवाद सर.
ओके,
सर, एक माझा प्रश्न आहे, नियमित सेक्स केल्याने हार्टच्या स्वास्थ्यावर काही परिणाम होतो का व जी ब्ल्यू पिल आहे त्याबद्दल माझ्या मनात काही समज गैरसमज आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा सर.
धन्यवाद. ओके ओके,
धन्यवाद.
नक्कीच.
नक्कीच रमेशजी, अतिशय छान प्रश्न त्यांनी विचारलेला आहे.
हा हा नक्की.
आणि ब्ल्यू पिल, येस,
ब्ल्यू पिल म्हणजे तुम्ही पाहिलं. आणि महत्वाचं काय की आपण शो ओपन केल्यानंतर त्यांचा सहभाग केल्याबद्दल अभिनंदन आणि सांगूया आपण.
अभिनंदन. <laughs> येस येस,
मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी सर्वात महत्वाचं निसर्गानं एक दिलेलं तुम्हाला जे गिफ्ट आहे, ज्यामध्ये ही लैंगिक क्रिया म्हणा किंवा समागम म्हणा, एक अशी क्रिया आहे ज्यामध्ये की एका व्यक्तीतून एनर्जी ही दुसऱ्या व्यक्तीमध्ये ट्रान्समिट होऊन एका नवीन जीवाची निर्मिती होते, विश्वाची निर्मिती होते. इतकी मोठी संकल्पना आहे. पण काही कारणामुळं त्याच्याबद्दल तयार झालेला टॅबो, त्यावर न होणारं डिस्कशन, ह्यामुळं हे बघा मुलं या ठिकाणी बऱ्याचदा वयात आली ना, असं मनामध्ये दडपण तयार होऊन घुसमटलेली असतात. आई वडिलांना विचारता येत नाही काही प्रश्न, मग डिस्कस करायचं कोणाशी. आता यांनी जसं विचारलं की बाबा हृदयावर काही परिणाम होतो का, मग हे ऍक्टिव्हिटीचे फायदे काय असतील हे सर्व जाणून घेणार आहोत. आणि ह्या ब्ल्यू पिल बद्दल देखील काही काळजी करायची गरज नाही. तज्ञांना सेक्सॉलॉजी, शिरोलॉजी अँड्रॉलॉजी दाखवून जर ट्रीटमेंट घेतल्या, त्यामुळे कसल्या प्रकारची जी भीती असते ना, मला अटॅक येईल का, माझं बीपी वाढेल का, असं काही घाबरायची गरज नाही. पण सेल्फ मेडिकेशन आणि काउंटर सेल स्वतःहून जाऊन मेडिसिन घेणं या ठिकाणी टाळलं पाहिजे.
नक्कीच सर. आपल्याला आपल्या पहिला महिलेचा, माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे.
अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड, चालेल घेऊया.
त्यांचं नाव आहे संध्या उबाळे, बोलतायत नाशिकहून. संध्याजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
बोला.
नमस्कार संध्याजी, बोला.
माझा प्रश्न असा आहे की नियमित संबंध केल्याने युरिन कंट्रोलवर काही फायदा होतो का, याबद्दल सांगा सर.
नक्कीच संध्याताई, तुमचं खूप खूप अभिनंदन की अतिशय छान तुम्ही प्रश्न विचारलेला आहे आणि शो ओपन झाला आणि आमच्या ताईंचा फोन आहे, त्याच्यासाठी त्यांचं सगळ्यात पहिलं अभिनंदन.
नक्कीच नक्की. आणि आणि आपल्या ह्या शोची जी ब्युटी म्हणा, महिमा ह्या प्रश्नात असते.
येस येस येस,
किती बेसिक प्रश्न आहे, किती जणांना विचारायचा असेल, यांनी पुढे येऊन विचारला, यांचं स्वागत सांगूया आपण.
खूप विचारलं. नक्कीच.
मित्रांनो, किगल एक्सरसाइज नावाची एक्सरसाइज तुम्ही ऐकली असेल. बघा, बऱ्याचदा प्रश्न हा असा मोठा पडतो की पहिल्यांदा योगाची उत्पत्ती झाली असेल का आपल्या या ऍक्टिव्हिटीची, या संबंधाच्या वेगवेगळ्या पोझिशन्सची उत्पत्ती झाली असेल का? कारण तुम्ही जर इतिहास लिटरेचर पाहिलं ना, दोन हजार वर्षापासून वत्सयाने यांनी लिहून ठेवलेल्या ज्या पोज आहेत जवळपास चारशे शहात्तर पोझिशन्स. मग ह्या तुमच्या हृदयासाठी, स्वास्थ्यासाठी, मानसिक, शारीरिक आणि स्पिरिच्युअल ह्या सर्व स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी ॲक्टिव्हिटी केलेली आहे. तर या ठिकाणी काय विचारलं, या ॲक्टिव्हिटीचा आणि तुमच्या युरिन कंट्रोलचा काही संबंध असेल का? बऱ्याच जणांना असं वाटतं काही संबंध असेल, माहीतच नाही, पण सांगूया आपण सायन्स काय.
येस,
बऱ्याचदा काय होतं, फिमेल्सना प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे, बऱ्याचदा मासिक पाळी आहे, यातनं जावं लागतं. डिलिव्हरी नंतर खालचा भाग हा सैल होतो, मग त्यामुळं बऱ्याच स्त्रियांना काय होतं, खोकला आला, शिंक आली, त्या ठिकाणी लघवी लिकेज होते. तर अशा केसमध्ये ॲक्टिव्हिटी रेग्युलर राहिली, ऑर्गॅझम झालं, तृप्ती मिळाली, तर पेल्विक फ्लोअर टाईट होतो आणि नक्कीच विदाऊट मेडिसिन तुम्हाला यावर कंट्रोल आणता येईल.
नक्कीच. खूप छान सर तुम्ही याबद्दल सांगितलेलं आहे, कारण की खूप सायंटिफिक माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
का बरोबर आहे आणि माहीत असणं आवश्यक आहे.
आपल्याला आणखी एक फोन येतोय, प्रतीक्षा थोरात आपल्याशी बोलतायत परभणीहून.
शुअर, या घेऊया.
प्रतीक्षा, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
सर, आता मॅडम म्हणत होते, जसं माझ्या मैत्रिणीचा क्वेश्चन आला तर एवढा आनंद झाला आणि तुम्ही तर लाईव्ह शो करताय मॅडम, आम्हाला किती छान वाटते.
वा वा वा, thank you so much, तुमची खूप आभारी आहे.
आणि लैंगिक शिक आणि खरंच सर, लैंगिक शिक्षणाची ही खरंच काळाची गरज आहे आणि तुम्ही खरंच फार मोलाचे मार्गदर्शन करतायत. तर सर thank you. व माझा प्रश्न, हॅलो,
बोला, ऐकतोय आम्ही, बोलत राहा.
बोला बोला ताई, आम्ही ऐकतोय.
हा, चेन स्मोकिंग केल्याने स्त्रियांमध्ये सेक्सच्या भावनेवर आणि तृप्तीवर काही परिणाम होतो का, त्याबद्दल माहिती द्यावी. आणि धन्यवाद सर, आम्हाला ह्या एन डी टी व्ही शोला क्वेश्चन विचारण्याचा आणि आमच्या मनातल्या शंका कुशंका क्लिअर होतात सर.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
Thank you.
खूप प्रतीक्षा ताई, होय होय होय, आनंद व्यक्त करतायत.
म्हणजे तुम्हाला हा मंच मिळालेला आहे त्याबद्दल ते आनंद व्यक्त करतायत.
आणि मला वाटतं बघा ना, शो सुरू झाला आणि दुसरा फोन आपल्या ताईंचा आलेला आहे आपल्या.
हा, आणि हे सर्वात महत्वाचं आहे, कारण हा एज्युकेशन आपल्याला पूर्ण वयात येणाऱ्यापासून, महिलांपासून, भगिनीपासून ते प्रौढांपर्यंत द्यायचा आहे.
येस, द्यायचं आहे.
आता किती ज्वलंत प्रश्न आहे स्मोकिंग आणि पर्सनल लाईफ, सांगूया. मित्रांनो, तुम्हाला स्मोकिंग करणं, ड्रिंक करणं एक प्रकारचं स्टँडर्ड प्रकारचं लक्षण वाटत असेल ते अजिबात समजू नका. ते बघा, गोष्टी लिमिटमध्ये असतील ना तर त्याशी काही होत नसतं, पण अति तिथं माती होत असते. काय असते या स्मोकमध्ये, काय असते या तंबाखूमध्ये? टोबॅकोमध्ये निकोटीन आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सायनाइड आहे, दोन हजार प्रकारचे टॉक्सिन असतात. यामुळं ओव्हुलेशन म्हणजे अंडकोश जे आहे ते पक्व होऊन त्यातनं बाहेर पडण्याची क्रिया ही कमी होते फिमेल्समध्ये.
ड्रायनेस येतो खालच्या अंगामध्ये. इच्छा का कमी होते, लिबिडो का कमी होतो, तर एन्डॉर्फिन्स, टेस्टोस्टेरॉन आहे, इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्ट्रॉन आहे, याच्या मात्रा जर कमी झाल्या तर त्या ठिकाणी इच्छा कमी होते, डिझायर कमी होते आणि बऱ्याचदा अर्ली मिनार्की, अर्ली मिनोपॉज म्हणजे रजोवृत्ती देखील ही लवकर येते, कारण अनओव्ह्युलेटरी सायकल होऊन तुम्हाला प्रेग्नन्सी होण्याची अडचण येते आणि आणखी परत डीएनए वर परिणाम झाल्यामुळं तुमची पुढची येणारी पिढी ही देखील अफेक्ट होऊ शकते. म्हणून हळूहळू या व्यसनातनं बाहेर या.
नक्कीच. किती छान प्रश्न त्यांनी विचारला आणि तुम्ही किती छान मार्गदर्शन केले.
चालेल, <laughs> बरोबर,
सर, आपल्याला आणखी एक फोन येतोय.
चालेल, घेऊया.
सोनाली आपल्याशी बोलतायत छत्रपती संभाजीनगरहून. सोनाली बोला.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार, बोला.
सर, माझा प्रश्न आहे की नियमित संबंध ठेवल्यावर आपल्या ब्लड प्रेशरवर त्याचा काही परिणाम होतो?
वा,
नक्कीच सर. सोनाली, खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा.
बघा म्हणजे ही किती उत्सुकता आहे, म्हणजे काही संबंध असेल का ब्लड प्रेशरचा?
सर ऍक्च्युली
मग आता लोकांना समजायला लागेल की ही का क्रिया बनवली असेल, सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, श्वास घेणं शेवटच्या मोमेंटपर्यंत थांबू शकता का? नाही. डोळ्यातनं येणारं पाणी थांबवता येतं का? नाही. तोंडामध्ये येणारी लाळ थांबते का? नाही.
नाही.
त्याचप्रमाणे तुमच्या शरीरामध्ये ऍक्टिव्हिटी केल्यानंतर दहा पटीने ब्लड फ्लो वाढतो, त्यामुळे त्या ठिकाणी वाहिन्यांची लवचिकता वाढते आणि ती लवचिकता वाढल्यामुळं आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येण्यासाठी त्याचा फायदा होतो, नॉर्मल आणण्यासाठी फायदा होतो आणि अर्थातच ब्लड प्रेशर नॉर्मल झालं की तुमचं स्वतःचं लाईफ, पर्सनल लाईफ, हृदयाचं स्वास्थ्य, ब्रेनचं स्वास्थ्य आणि अर्थातच तुमच्या नवरा बायकोचं दोघांचं जोडप्याचं स्वास्थ्य सुंदर राहण्यास मदत होते.
नक्की सर, आपल्याला आणखी एक फोन होतोय कारण की खूप फोन येत आहेत त्याच्यामुळे.
चालेल, <laughs> नाही खरे हरकत नाही, घेऊया आपण आणि महत्वाचं आहे ते.
<laughs> गणेश, येस येस गणेशजी बोलतात आपल्याशी जामखेडहून.
या.
गणेशजी, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, पहिल्यांदा तुमचं आणि एन डी टी व्हीचं मनापासून आभार आणि अभिनंदन.
धन्यवाद.
कारण का तर सेक्स हा विषय असा आहे की तो बऱ्याच लोकांना त्याच्यावर उघडपणे बोलायला आवडत नाही आणि काही गोष्टींचं जे मार्गदर्शन हवं असतं ते अद्यापही लोकांना मिळत नाही.
ओके, बरोबर आहे.
आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे शंका असतील त्यांचं मार्गदर्शन नक्कीच मिळणार आहे आणि ज्या गोरगरीब जनतेच्या, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व जे जे आहेत पेशंट्स आहेत, ज्यांना समस्या आहेत त्यांना या मार्गदर्शन होणार आहे.
वा, बरोबर आहे. हो,
नक्कीच.
चला, वा, व्हेरी गुड,
त्यामुळे सर त्यामुळे सर आपलं आणि एन डी टी व्हीचं मी मनापासून अभिनंदन करतो सर.
धन्यवाद धन्यवाद.
आणि सर मला एक प्रश्न विचारायचा आहे.
ओके,
बोला.
सर, जर धातू किंवा सिमेंट शरीराबाहेर नाही पडलं तर त्याचे काही दुष्परिणाम असतात का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
हां, वा,
नक्कीच गणेशजी, अतिशय छान. एक तर त्यांनी खूप छान कौतुकही केले आणि खूप छान प्रश्नही विचारलाय.
हां, आणि त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
नक्कीच.
एक साधा आपण घरी पाहतो बघा, म्हणजे जेव्हा बाळ मोठं होतं ना, कळायला लागतं, तू काय विचारतो आईला, मी कुठून आलो?
हा, येस
तसाच हा प्रश्न आहे की नाही?
येस येस
अडल्टमध्ये आल्यानंतर धातूचं काय होतं <clears throat> सांगूया आपण.
मित्रांनो, या ठिकाणी <clears throat> पालकांनी, आई-वडिलांनी, घरातला जो कोणी वडीलधारी माणूस आहे, एखादा मुलगा जर काही विचारायला आला ना, आपल्याकडे त्याला रागावण्याची प्रथा आहे की तुला काय गरज आहे ह्या वयामध्ये, आत्ताच तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. अहो, आपल्या बॉडीला, शरीराला वयात येताना होणारे बदल थांबवता येतात का नाही? तर वयात आल्यानंतर एक सिक्रिशन बनतं, प्युबर्टी आल्यानंतर एक सिमेन तयार होतं, धातू तयार होतो आणि त्यामध्ये स्पर्म बनायला लागतात. तर काही जणांमध्ये हे बघा, तुमचं प्रॉपर वयीपर्यंत ते सिमेंट तर बाहेर निघत नाही. मग काय होतं, हे एक प्रोटीन आहे, आपली बॉडी स्वतःहून ह्या प्रोटीनला डायजेस्ट करते, परत सर्क्युलेशनमध्ये आणते. आणि जरी काही कारणामुळं तुमचा ड्युरेशन जास्त झाला असेल तर काही जणांना स्वप्नदोष आहे, धात सिंड्रोम आहे, अशा गोष्टी होतात. पण यामुळं बरीच मुलं डिप्रेशनमध्ये जातात. तसं अजिबात डिप्रेशनमध्ये जायचं नाही. आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याची पूर्ण माहिती दिलेली आहे. अदरवाईज तुम्ही सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजिस्टला भेटू शकता आणि आमच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये प्रश्न देखील विचारून समाधान करू शकता.
विचारू शकता. नक्की सर, आपल्याला अजून एक फोन येतोय.
अरे घेऊया घेऊया.
अविनाश बोलतायत आपल्याशी भांडूपहून. अविनाशजी, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला बोला बोला.
हा नमस्कार, बोला.
सर, माझ्या जरा म्हणजे लैंगिक प्रश्न आहे माझा. मला मधु डायबिटीज बी आहे.
ओके.
बरोबर
तर त्याच्यामुळे कसं मला संबंध करायला गेलो ना आता मी, तर माझं पटकन वीर्य हे होतं.
हा
बरोबर.
बर, म्हणजे शीघ्रपतन आहे तुम्हाला.
तर त्यासाठी काय आहे का? हां
किती टायमिंग आहे तुमचा, म्हणजे किती वेळ चालते
हां
सांगू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. हा
अविनाशजी, तुम्ही टीव्हीचा आवाज ऐकण्यापेक्षा आमच्याशी थेट बोलाल.
थोडा हा थोडा आवाज वाढवा.
हा, तुम्ही आमच्याशी थेट बोला, प्रश्न विचारा.
हा विचारलं त्यांना.
बरं ठीक आहे. तुम्हाला शीघ्रपतनचा त्रास आहे आणि डायबिटीस आहे, बरोबर आहे.
हॅलो.
येस,
काय करायला पाहिजे चालेल, सांगूया तुम्हाला.
हो हो हो.
नक्कीच.
डायबिटीस एक अशी समस्या आहे की जवळपास बरं बरं काही हरकत नाही,
हा कमी केलं आहे, कमी कमी केलं आहे.
बर,
तरी तुम्हाला मी उत्तर देतो आणि याला घाबरायची अजिबात गरज नाही तुम्हाला.
नक्कीच
तर डायबिटीस, ओबेसिटी आणि ब्लड प्रेशर अतिशय कॉम्बिनेशन आहे, सांगूया आपण.
नक्कीच.
खूप जणांना काय वाटतं, आता मला डायबिटीस झाला, आता माझी क्रियाशीलता गेली, आता माझं काय म्हणजे सेक्शुअल लाईफ चांगलं राहणार नाही, मग पार्टनर त्या ठिकाणी नाराज होणार. अशा गोष्टींना अजिबात तुम्ही घाबरू नका. का? कारण डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे आणि त्याला रिव्हर्स आणता येतं, परत आणता येतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्याकडं ॲसिडिक वॉटर म्हणजे total dissolved salt T D S इतकं जास्त असतं, त्यामुळे ते वॉटर ॲब्सॉर्ब होत नाही. मग अशा केसमध्ये काही अल्कलाइज वॉटर्स असतात, ते वापरायला पाहिजे, ज्यामुळे की या ठिकाणी जे परमिशन असतं म्हणजे हे मेडिसिन्स आहेत ते त्या सेल्समध्ये जाऊन तुमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये आणतात. आणि अर्थात ज्यांना डायबिटीस आहे त्यांना कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग होतं, त्यालाही घाबरू नका, डायबिटीस कंट्रोलमध्ये आणता येईल. अतिशय चांगल्या प्रकारची सेंट्रल ॲक्टिंग, लोकल ॲक्टिंग, गरज पडल्यास पी शॉट, किंवा इम्प्लांट देखील करू शकतो. त्यामुळं अजिबात काळजी करायची गरज नाही.
गरज नाहीये, कारण की सर डायबिटीस इतकं कॉमन झालंय आता मला वाटतं प्रत्येक घरामध्ये दोन व्यक्तींना तरी डायबिटीज आहे आणि त्याचा त्यांच्या लैंगिक जीवनावरती अतिशय परिणाम होतो.
फार कॉमन. नक्कीच नक्कीच. या डेफिनेटली
आणि तुम्ही खूप अतिशय छान काम करताय सर यावरती, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
डेफिनेटली या नक्कीच नक्कीच.
अजून एक फोन येतोय, कृष्णा सोनी आपल्याशी बोलतायत दादरहून.
चालेल, घेऊया. हा.
कृष्णा, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
नियमित सेक्स केल्याने मानसिक तणावावर किंवा स्ट्रेसवर काही परिणाम होतो का, त्याबद्दल माहिती सांगा.
नक्कीच खूप छान त्यांचा हा प्रश्न आहे, कारण की मानसिक तणावातनं आता मला वाटतं प्रत्येक व्यक्ती जातीये.
हा हा आणि आणि त्याला एक मी महत्वाचं वाक्य सांगतो. स्ट्रेस म्हणजे काय त्यावर मी डेफिनेटली सांगू आणि याचा काही फायदा होतो का? बघा, तुम्ही जन्माला आले हा सगळ्यात मोठा स्ट्रेस, आणि तुम्ही सेटल होणार वर गेल्यावर. मग जगायचं कसं ह्या दोन्हीच्या मध्ये, ह्या दोन्हीच्या मध्ये म्हणजे तुम्ही कसं रिस्पॉन्ड करता त्याला स्ट्रेस म्हणतात. आणि हा जर कमी करायचा असेल तर काय करायला पाहिजे? बघा, या ठिकाणी स्ट्रेस येण्याचं सायंटिफिक कारण काय? कॉर्टिसोल नावाचं एक हार्मोन आहे, जे लिमिटमध्ये असेल तर बॉडीला काही त्रास होत नाही, पण ते वाढल्यानंतर स्ट्रेस यायला लागतो. मग अशा केसमध्ये जेव्हा तुमच्या पार्टनरसोबत, एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतो मी, time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला ओन आणि नोन पार्टनर यासोबतच या गोष्टी तुम्हाला आपल्या कल्चरल मर्यादित राहून ह्या करायच्या असतात. आणि ह्या ऍक्टिव्हिटीमुळे जर पार्टनरची संमती आणि कन्सेंट हे अतिशय महत्वाचं सांगतो, आपल्या पार्टनरची संमती असल्यानंतरच तुम्ही ऍक्ट करू शकता. मग अशा वेळेला मग तुमचा स्ट्रेस कमी होणार. त्या ठिकाणी हे ऑक्सिटोसिन सारखे लो मॉलिक्युल आहे, एपिनेफ्रिन, नॉरएपिनेफ्रिन, फिनाइलेथिलामाइन, ऑक्सिटोसिन, डोपॅमिन हे असे लो मॉलिक्युल तुमचा स्ट्रेस कमी करतात आणि अर्थातच तुम्ही त्यातनं बाहेर येऊ शकता.
नक्कीच तुमचं वाक्य मला खूप आवडतं की पार्टनरची संमती असणं खूप गरजेचं आहे.
हा हा हे फार महत्वाचं आहे, कारण ही वन साइडेड क्रिया अजिबात नाही, निसर्गाने दोघांची इन्व्हॉल्वमेंट करून बनवलेली आहे.
नक्कीच आपल्याला अजून एक फोन होतोय, मनीषा पवार आपल्याशी बोलतायत नांदेडहून.
घेऊया.
मनीषा, तुमचा प्रश्न विचारा.
सर, माझा प्रश्न आहे की नियमित संबंध जर ठेवला तर स्त्रियातील डिप्रेशनचा काही परिणाम होतो का, म्हणजे कमी वगैरे होतो का, त्याबद्दल सांगा.
ओके.
वा मनीषा ताई, खूप सुंदर असा प्रश्न आहे आणि मला वाटतं डिप्रेशन हा शब्दही इतका कॉमन झालेला आहे सध्या, त्याच्यामुळे या लैंगिक जीवनाचा काही सर परिणाम होतो का डिप्रेशनवरती?
हा, खूप कॉमन. येस. आता एक तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, लग्न झाल्यानंतर चार चार वर्ष संबंध प्रपस्त होणारे लोक आपल्याकडे आहेत.
बर,
हे सरप्राइझिंग वाटतं, पण सांगू हे डिप्रेशनवर काय परिणाम करतं. एक कॅलिफोर्नियामध्ये स्टडी झालेली आहे की एक कपल, समजा शंभर कपल जे आहेत की जे रेग्युलरली आठवड्यातनं दोन तीनदा समागम करतात आणि जे दोन दोन तीन तीन महिने करत नाहीत, मग अशा केसेसमध्ये डिप्रेशनचं प्रमाण फिमेल्समध्ये फार का आढळलं? या ठिकाणी सिमेनमध्ये म्हणजे जो धातू असतो, समागम झाल्यानंतर त्याचा कॉन्टॅक्ट जेव्हा आपल्या अंतरंगाशी येतो त्यावेळेस त्यातले ॲब्सॉर्ब करणारे ऑक्सिटोसिन, डोपामिन अशा सारख्या हार्मोन्स ॲब्सॉर्ब होऊन त्या ठिकाणी लवचिकपणा येतो माझ्या अंगाला. त्याचबरोबर तुमचे स्ट्रेस हार्मोन कमी होतात आणि अर्थाचं डिप्रेशन देखील कमी होतं. म्हणून रेग्युलर ॲक्टिव्हिटी, आपला ओन, नोन आणि नॉन इन्फेक्टेड पार्टनर ही वाक्य फार महत्वाचं आहे. आणि आजच्या काळामध्ये विदाऊट प्रोटेक्शन तुम्ही कोणासोबत जावं आणि त्याचा फायदा घेण्याचा कसा प्रयत्न करावा, म्हणून ह्या लैंगिक शिक्षणाची तुम्हाला का गरज आहे, आणखी आपल्याला बरंचसं हायजीन काय असतं, हायजीन कशी मेंटेन ठेवावं, ह्या सर्व गोष्टी पाहायच्यात आपल्याला.
नक्कीच आपल्याला पाहायच्यात, पण सर एक छोटासा ब्रेक घ्यायची वेळ झाली, कारण की इतके फोन येत आहेत, पण एक छोटासा आपण ब्रेक घेऊयात, त्याच्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा सुखी जीवनाचा मंत्र.
<laughs> ओके, हरकत चालेल.
महाराष्ट्राचा जाहीरनामा, एनडीटीव्ही इलेक्शन कार्निवल. सरकार तुम्ही केलंय मार्केट जॅम. या सरकार बोल बिनधास्त. कोण आला रे कोण आला, ताई माई अक्का, इलेक्शनचा धुरळा. आठ कार्यक्रम, पन्नास दिवस, दोनशे एपिसोड, हजारो लोकांचा आवाज, लाखभर किलोमीटरचा प्रवास. चॅनल फक्त एक, एनडीटीव्ही मराठी. कुणाची सत्ता, एकच पत्ता, एनडीटीव्ही मराठी.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आमच्या विशेष कार्यक्रमात अर्थातच सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात स्वागत आहे. आपण बोलतो आहोत लैंगिक शिक्षण ही काळाची गरज का आहे. बरेचसे फोन येतात, त्याच्यामुळे माझ्या मनातला प्रश्न राहून जातोय.
हा, बरोबर आहे.
सर, लैंगिक शिक्षण ही काळाची गरज आहे, लहान मुलांपासून सगळ्यांनाच त्याची गरज आहे, पण ज्या जोडप्यांची लग्न होऊ घातली, प्री मॅरिटल काउन्सिलिंग, मला वाटतं लोक कुंडली घेऊन ज्योतिषाकडे जातात, पण मला वाटतं त्या जोडप्यांनी तुमच्याकडे येणं फार गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच. हा, राईट राईट राईट. हा, <laughs> ही काळाची गरज आहे, सांगूया आपण.
<laughs> येस,
बऱ्याचदा काय होतं की आपण गृहीत धरतो, ग्रँटेड पकडतो की मुलं मोठी झाली, आता नोकरीला लागली आणि त्यांना काय सांगायची गरज आहे, आपोआप माहीत असणार आहे.
येस, बरोबर
तसं नाहीये. बऱ्याचदा प्रत्येकाची सेक्शुअलिटी काय आहे, कोणाच्या मनात काय चालू आहे, बऱ्याचदा असं रोबस्ट दिसणारा एखादा व्यक्ती बाहेर नसतो, पण जेव्हा त्यावेळेस लग्न होतं त्यावेळेला साध्या गोष्टी देखील त्याला माहीत नसतात.
बरोबर बरोबर
आणि अशा ठिकाणी आणखी महत्वाची गोष्ट सांगतो, जेव्हा त्याची पार्टनर त्याला काही विचारायला जाते तर त्यावेळेस त्याचा प्रश्न येतो हे तुला कसं काय माहीत?
तुला कसं माहीत?
आणि हा इतका मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून आपल्याकडं बऱ्याचदा हे मॅरेज म्हणजे एक प्रकारची तडजोड आणि आपल्या शेजाऱ्याच्या समाधानासाठी, घरच्यांच्या समाधानासाठी, लोक काय म्हणतील म्हणून अशा पद्धतीनं हे संबंध जुळवायचे नसतात. म्हणून कंपल्सरी त्या ठिकाणी काय हनीमून म्हणजे काय, आपण या टॉपिकवर येणार आहोत.
Yes yes.
Honeymoon म्हणजे काय, एक सेक्शुअलिटी काय, एक इंटिमसी काय, एक भावनिक जवळीक काय, ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्हाला समजणार नाहीत, कारण ही मुलगी कुठनं तरी दूरून आली असते, मुलगा दूरून आलेला असतो, एकमेकांबद्दल ओळख नसते. ही ओळख होणं आणि तडजोड कशी करावी हे कळणं, हे सर्व गोष्टी सांगितल्या तरच त्या ठिकाणी त्यांचा पुढचा संसार सुखी जातो. नाहीतर आता वर्क फ्रॉम होम मध्ये काय पाहिलं मी, तर काहीही इंटिमेसी नसताना एक फिजिकल ऍक्ट दाखवला जातो आणि तो ऍक्ट त्या माइंडमध्ये बसतो, त्या कल्पना बनतात आणि मग जेव्हा ऍक्च्युअल पार्टनर समोर येतो त्यासोबत इंटिमसी नसते, काही कनेक्टिव्हिटी नसते आणि जस्ट त्या ऍक्टच्या मागे लागल्यामुळं आणि आपल्या पार्टनरला एक सेफ्टी, एक क्लोजनेस, एक केअरिंग भूमिका ही सर्व आवश्यक असते.
हो, मी याच्यावर येणारच होते. येस,
आणि याचं नॉलेज आपण, मला वाटतं आपले खूप एपिसोड्स आहेत त्यामध्ये नक्कीच देणार आहोत.
नक्कीच. मला वाटतं इमोशनल बॉन्डिंग हे पण खूप जास्त गरजेचं आहे.
फार महत्वाचं आहे नक्कीच. आणि हे आपल्याला ह्या शो मधनं प्रेझेंट करायचं आणि आपले प्रतिसाद देऊन दर्शक भाग घेतात, ती मोठी गोष्ट आहे.
नक्कीच. आणि म्हणूनच सर आपण आज बघतोय की आजचा पहिला शो आहे एनडीटीव्ही मराठीवरती आणि मला वाटतं पन्नास टक्के आपल्या मैत्रिणींचे फोन आलेत आणि मित्रांचे सुद्धा पन्नास टक्के, म्हणजे आपल्या स्त्रियाही इतक्या बोलक्या होतात, इतक्या मोकळ्या होतात आणि याचं सगळं श्रेय सर तुम्हाला जातं.
बरोबर आहे. <laughs> नक्की. हो, मोटिवेटेड आहेत नक्कीच. हा, अरे हे आपण दोघांचं आहे, ह्या एनडीटीव्हीला देखील आहे.
<laughs>
आणि खरंच अगदी मनापासून धन्यवाद की एनडीटीव्ही मराठीने अशा अतिशय सर्वांच्या मनामध्ये असलेला हा पूर्ण विषय तुम्ही समोर आणला, त्यामुळे की तुम्ही पाहताय लोक मोकळी होत आहेत त्या ठिकाणी. परत एक छोटीशी तुम्हाला एक सांगतो, जे हा शो टीव्हीवर लाईव्ह पाहतायत त्यांनी एक त्याचा स्क्रीनशॉट घेऊन सलग चार शोचा पाठवल्यानंतर आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक आपण त्यांना गिफ्ट देणार आहोत, पण लाईव्ह स्क्रीनवरच.
वा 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 वा.
तर आणखी माहिती तुम्ही सांगू शकता.
त्याच्यामुळे <laughs> तुम्ही जर अजूनही स्क्रीनशॉट काढला नसेल, फोटो काढला नसेल तर तुम्ही काढा.
<laughs>
आम्ही दोघे जण इथेच आहोत.
नक्कीच
तुम्ही नक्कीच तुमचे ते फोटो काढलेले सलग चार एपिसोडचे जर सरांच्या मोबाईलवरती किंवा जे नंबर्स फ्लॅश होत आहेत त्याच्यावरती पाठवले तर तुम्हाला सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक घरपोच उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे सर खूप ही नवीन आयडिया, नवीन युनिक काहीतरी,
नक्की नक्कीच. हो हो नाही, रिझन काय की हे बघा, आज सेक्स एज्युकेशनची एवढी पुस्तकं लिहिली गेली, त्या पुस्तकांमध्ये तुम्हाला सांगतो वयात येताना पाळी आली रे आली किंवा हनीमून काय असावं किंवा वयात येताना जी चलबिचल मनात चालू असते आणि ती मुलं एक बऱ्याचदा मला काय विचारतात, सर मूल मोठं झालेलं कसं ओळखायचं?
खूप खूप
तर जेव्हा मूल बाथरूम मध्ये गेल्यानंतर आई बाबाला मध्ये येऊ देत नाही त्यावेळेस समजायचं की ते वयात आलं.
<laughs>
आणि ह्या आपल्या सर्व मुलांना हे सायंटिफिक नॉलेज तुम्ही का द्या, कारण जोपर्यंत त्याला आपल्या शरीराची ओळख पटणार नाही तोपर्यंत ह्या एज्युकेशनचं खरं महत्व त्यांना समजणार नाही.
नक्कीच. नक्की सर, तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन करताय, म्हणजे तुम्ही बोलत राहावं आणि आमच्या प्रेक्षकांनी आणि आम्ही सगळ्यांनी ऐकत राहावं असंच आहे, कारण की याबद्दल बोलणं हे किती गरजेचं आहे आणि शास्त्रोक्त माहिती मुलांपर्यंत पोहोचणं हेही खूप महत्वाचं आहे.
<laughs> आवश्यक आहे, आवश्यक आहे. नक्कीच, नक्की. हो, जे की कुठेही मिळणार नाही.
मिळणार नाही, तुम्हाला इथेच मिळणार, त्याच्यामुळे तुम्हाला आमचा शो बघणं गरजेचं आहे का ते तुम्हाला सरांच्या बोलण्यातनं लक्षात येत असेल की किती वैज्ञानिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. सर, तुम्ही इतकं सुंदर मार्गदर्शन करताय आमच्या सगळ्या प्रेक्षकांना, पण वेळेअभावी आपल्याला थांबावं लागत आहे.
या. <laughs>
पण तुमचे खूप खूप मनापासून आभार की तुम्ही एनडीटीव्ही मराठीवरती आमच्या या सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात आलात आणि अतिशय छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप आभार.
धन्यवाद. नक्कीच. या. धन्यवाद.
आणि प्रेक्षकांचाही आता आपण निरोप घेऊयात.
या.
नमस्कार.
नमस्कार.